मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे पालघर जिल्ह्याचे डहाणू विधानसभा मतदारसंघाचे संघटक अशोक धोडी यांचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागला आहे. अशोक धोडी हे गेल्या बारा दिवसांपासून बेपत्ता होते. अशोक धोडी यांचं अपहरण करण्यात आल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती. या प्रकरणी पालघर पोलिसांचा युद्ध पातळीवर तपास सुरू होता. पालघर पोलिसांचं पथक अशोक धोडी यांचा तपास करत करत गुजरातच्या भिलाडमध्ये पोहोचलं होतं. गुजरातच्या भिलाड येथे बंद दगडखाणीत अशोक धोडी यांची कार सापडली. ती कार पोलिसांनी खाणीतून बाहेर काढली. पोलिसांना कार बाहेर काढण्यासाठी जवळपास अडीच तास लागला. यानंतर कारची पाहणी केली असता कारच्या डिक्कीत अशोक धोडी यांचा मृतदेह सापडल्याची माहिती आहे. पोलिसांची आठ विविध पथके अशोक धोडी यांचा शोध घेत होते. अकरा दिवस उलटले तरी अशोक धोडी यांचा तपास न लागल्याने अशोक धोडी यांच्यासोबत काही घातपात तर झाला नाही ना, अशी शंका उपस्थित केली जात होती. अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. अशोक धोडी यांचा मृतदेह त्यांच्या कारच्या डिक्कीत सापडला आहे. पोलिसांचा या प्रकरणी सखोल तपास सुरू आहे. अशोक धोडी यांचा शोध घेत पोलिसांचं पथक गुजरातच्या भिलाड येथे एका बंद दगडाच्या खाणीपर्यंत जाऊन पोहोचलं. पोलिसांना तिथे काही संशयास्पद गोष्टी आढळल्या. खाणीत पाण्यामध्ये अशोक धोडी यांची कार दिसली. यानंतर ती कार बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. तसेच एक टीम पाण्यात उतरले. यावेळी पोलिसांना अशोक धोडी यांचं जॅकेट आणि हेडफोन सापडले. जवळपास अडीच तास शर्थीने प्रयत्न केल्यानंतर कार पाण्यातून बाहेर काढण्यात आली. यावेळी पोलिसांनी कारची तपासणी केली असता कारच्या डिक्कीत अशोक धोडी यांचा मृतदेह आढळला. पोलीस आता या प्रकरणी काय काय कारवाई करतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशोक धोडी हे कामानिमित्त एकोणीस जानेवारीला मुंबईत गेले होते. त्यानंतर धोडी हे वीस जानेवारीपासून बेपत्ता होते. सगळीकडे पाहिल्यानंतरही अशोक धोडी यांचा शोध लागत नसल्याने अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी घोलवड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली होती. या प्रकरणात त्यांचा सख्खा भाऊ अविनाश धोडी हाच मुख्य संशयित आरोपी आहे. अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनीच अविनाश धोडी याच्यावर संशय व्यक्त केला. त्याच्या अवैध दारू तस्करीला अशोक धोडी यांचा विरोध होता. अशोक धोडी दारू तस्करीला अडचण ठरत असल्यानेच अविनाशने आपल्या मोठ्या भावाचं अपहरण केल्याचा कुटुंबियांना संशय होता. अशोक धोडी हे एकवीस जानेवारीपासून बेपत्ता असल्याची माहिती समोर आली होती. माहितीनुसार अशोक धोडी यांचं वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अपहरण करण्यात आलं. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत चार आरोपींना अटक केली होती. या दरम्यान अशोक धोडी यांचा धाकटा भाऊ हा पोलीस ठाण्यातून फरार झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना अटक केली होती, तर पाच जण फरार होते. त्यांचा शोध सुरू होता. दुसरीकडे अशोक धोडी यांचा देखील शोध सुरू होता. पोलिसांना तपासादरम्यान अशोक धोडी यांची कार झाई बोरीहाव मार्गावर सीसीटीव्हीत कैद झालेली दिसली होती. पोलिसांनी या सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत आपला तपास पुढे नेला. अखेर ते भिलाड येथे बंद दगडखाणीपर्यंत पोहोचले. इथे अशोक धोडी यांचा त्यांच्या कारमध्ये मृतदेह आढळला.